या ठिकाणी पुन्हा एकदा आई सतवाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं एक सुंदर देखणं आणि पारदर्शक मैदान, खातवळकरांचं मैदान. या ठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी बैलगाडी मालक उपस्थित झाले. या ठिकाणी कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल या ठिकाणी आपल्या मनापासून धन्यवाद. सुंदर असं आज या ठिकाणी मैदान संपन्न झालं, ज्या मैदानामध्ये आदतचे 20 गट पाहिले, दुसऱ्याचे या मैदानात 11 गट पाहिले, 6 सेमी आणि 1 फायनल. 180 बैलगाडी मालकांनी या ठिकाणी सहभाग नोंदवला. आपण या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल या ठिकाणी समस्त ग्रामस्थ आयोजक संयोजक यात्रा कमिटी आपले या ठिकाणी यांच्या वतीनं मनापासून धन्यवाद. सुंदर आणि एक शिस्तबद्ध आणि रास्त मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आई सतवाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान आणि या ठिकाणी दुसऱ्याच्या सेमीफायनल 2 मध्ये तोरणचा एक थोडंसं या ठिकाणी झेंडा पंच यांच्याकडून नजर चुकून थोडं मिस्टेक झाली होती. थोडी या ठिकाणी वडूजकरांची या ठिकाणी गाडी मागे सुटली होती, परंतु या ठिकाणी कमिटीने मोठं मन दावलं होतं. फायनलला 7 नंबरला तासावरती ती गाडी पळवत ठेवली होती, परंतु त्या बैलगाडी मालकांनी मोठं मन दावलं. त्यांचं या ठिकाणी म्हणणं आलं सकाळपासून सुंदर मैदान संपन्न झालं. त्यांनी या ठिकाणी फायनलला गाडी पळवलं. ती आजच्या मैदानी उत्सर्जनाचे मानकरी तास रेणुका माता प्रसन्न पनवडी या ठिकाणी या गाडीला या ठिकाणी आजच्या मैदानात उत्सर्जनाचा बक्षीस या ठिकाणी सन्मानित केलं जातं.
सुंदर गाडी पळणार होती. गणेश शेठ माने वडूजकरांचा राजाने, विजय पटोळे वडूजकरांचा गावचा साथ घरचा साथ राया पळणार होता, परंतु दोन्ही बैलगाडी मालकांनी त्या मान्य केला आणि कमिटीला सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.
सुंदर असं आज या ठिकाणी मैदान संपन्न झालं. आई सतवाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं भव्य आणि दिव्य असे खातवळकरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी. लक्षात घ्या, या बैलगाडी क्षेत्रामध्ये असे बैलगाडी मालक अजून आहेत जे या ठिकाणी संकटाशी बांधले आहेत. दिलेले या ठिकाणी त्यांना या ठिकाणी निकाल मान्य. जितेंद्र देशमुख लेंगरे, विनायक शेठ देशमुख लेंगरे या गाडीचा 1 नंबर आला होता, परंतु लक्षात घ्या ड्रायव्हरची काहीतरी चुकी केली आणि तो या ठिकाणी संघटनेच्या नियमात बसत नव्हतं. त्या बैलगाडी मालकांनी या ठिकाणी मोठेपणा दावला.
सुंदर गाडी पळाली. जितेंद्र सिंह देशमुख लेंगरे, विनायकदादा देशमुख लेंगरेकरांचा आदत किंग जीवा पळाला आणि त्याच्या जोडीला सरपंच महेश माने सोनाली एंटरप्राइजेस चरेगाव चरेगावकरांचा स्वामी पळाला. हे आजच्या मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी.
सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान आई सतवाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं भव्य आणि दिव्य खातवळकरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 6 वरून धावली गाडी पहलवान संभाजी पटोळे मायणी या गाडीचा पंचम क्रमांक आला.
पैलवान संभाजी पाटोळे मायणी यांच्या नावावरती नशिबान सुंदर गाडी पळाली. पैलवान राहुल जेमाल गंगोती गंगोतीकरांचा पाखऱ्यांच्या जोडीला.
मंगेश पवार नाशिक यांचा गणा पळाला. हे आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी.
सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान. आई सतवाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं खातवळकरांचं भव्य आणि दिव्य मैदान. आणि या मैदानातील 4 नंबरचे मानकरी तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी श्री भैरवनाथ, तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न बबलूबाई चचेगाव या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. शंकरप्पा पाटील यांचा चंदर पळाला, त्याच्या जोडीला बबलूबाई या चचेगावकरांचा बादल पळाला. हे आजच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी.
सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान. आई सतवा देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं भव्य आणि दिव्य असे खातवळकरांचं मैदान. आणि या मैदानातील 3 नंबरचे मानकरी, आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी बडे बाबा प्रसन्न सरकार ग्रुप पेडगाव सरपंच अर्जुन पाटील भागायची वाडी या गाडीचा 3 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. सरकार ग्रुप पेडगावकरांचा दोन्ही खांदी पब्लिकचा बादशाह आदत किंग रहमान पळाला आणि त्याच्या जोडीला सरपंच अर्जुन पाटील भागायचीवाडी यांचा चेतक पळाला. हे आजच्या मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी.
आई सतवाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं भव्य आणि दिव्य असं खातवळकरांचं मैदान. आणि आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी भव्य आणि दिव्य अशा मैदानातील 2 नंबरचे मानकरी तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी अरमान रियाज मुजावर विंग या गाडीचा 2 नंबर आला.
सुंदर गाडी पळाली. अरमान रियाज मुजावर विंगकरांचा राजा पळाला आणि त्याच्या जोडीला चित्ता शंभू ग्रुप गोरेवाडी रामोचवाडीकरांचा चॉकलेट पळाला. हे आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
आई सतवाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं एक सुंदर आणि देखणं मैदान खातवळकरांचं मैदान, ज्या मैदानामध्ये कोणत्याही बैलगाडी मालकावरती अन्याय केला नाही आणि होऊन दिला नाही, अशा भव्य आणि दिव्य मैदानातील 1 नंबरचे मानकरी आजच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी कुमारी विज्ञासा प्रशांत जाधव नायकाची वाडी या गाडीचा 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. डॉक्टर कैलास पाटोळे आणि कुमार मधने खातोळ तरुतकरांचा नंद्या पळाला आणि त्याच्या जोडीला कुमारी जिज्ञासा प्रशांत जाधव नायकाचीवाडी यांचा आदत किंग हरण्या पळाला. हे खातोळकरांच्या यात्रेच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी. विजेत्या बैलगाडी मालकाचं, चालकाचं, प्रेक्षकांचं पुनश्च एकदा यात्रा कमिटी खातोळ यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद आणि सहर्ष स्वागत.
हो जाओ, चला बक्षीस वितरण घ्या लगेच, चला या उत्तेजनाचे मानकरी शंकर शेठ पवार उंबरडे यांच्याकडून या ठिकाणी समालोचन करताना 500 रुपये. चला आपल्या मनपूर्वक धन्यवाद. या रेणुका माता प्रसन्न बोलूच करूया. गणाशेठ या उत्तेजनार्थ घ्या. गणाशेठ या, गणाशेठ आपलं पण मनापासून धन्यवाद हो. खरंच असं कमिटीला आपण सहकार्य करणं बैलगाडी मालक आपलं काम आहे. घ्या.
द्या.